नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही या प्रमुख शहरातील कांदा बाजार भाव बघावयास मिळतील. कोल्हापूर 800 ते 3900, सरासरी 2000 रुपये. जालना 200 ते 1400, सरासरी 800 रुपये. अकोला 1500 ते 2800, सरासरी 2000. छत्रपती संभाजीनगर 1200 ते 3200, सरासरी 2200 रुपये. चंद्रपूर गंजवड 2000 ते 3000, सरासरी 2500. राहुरी वामोरी 200 ते 3000, सरासरी 2100. मुंबई कांदा बटाटा मार्केट 1000 ते 2900, सरासरी 1950 रुपये. सातारा 1000 ते 3000, सरासरी 2000. कराड 2000 ते 2500, सरासरी 2500. सोलापूर 300 ते 4100, सरासरी 2000. बारामती 1100 ते 3200, सरासरी 2500 रुपये. येवला 500 ते 2552, सरासरी 2100. येवला अंदरसूल 500 ते 2375, सरासरी 2150. अमरावती फळभाजीपाला 1000 ते 2600, सरासरी 1800 रुपये. लासलगाव निफाड 1100 ते 2711, सरासरी 2470. हे असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत चॅनलची लिंक शेअर करा.